गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन घटक पाहणार आहोत, रोमन संख्या. ठीक आहे, रोमन संख्या हा जो घटक आहे हा एक इंटरेस्टिंग घटक आहे, कारण आजवर आपण ज्या संख्या वापरत आलो त्यापेक्षा वेगळ्या संख्या आपल्याला यात वापरायला आणि शिकायला मिळणार आहेत. शिकायला म्हणजे कशा बघा, तुम्ही आजवर आंतरराष्ट्रीय अंक वापरले, आंतरराष्ट्रीय जे अंक होते ते आपण आजवर वापरले आहेत. ओके, मग ते कसे होते? याला आपण 1 म्हणायचो, हा 2 होता, हा 3 होता, हा 4, 5, 6 आणि 7. ठीक आहे, हे अंक आपले आंतरराष्ट्रीय अंक आहेत जे आपण नेहमीप्रमाणे गणित सोडवायला वापरतो. ओके, पण याच्यासोबत आपण मराठीमध्ये किंवा देवनागरी लिपीत, जी महाराष्ट्रामध्ये देवनागरी वापरली जाते हिंदीसाठी सुद्धा आणि मराठीसाठी सुद्धा, त्याच्यामध्ये आपण हे अंक कसे काढत होतो असा. ठीक आहे, मराठीतून 1 2 3 याला म्हणताना आपण वाचायचो 1 2 3 4 5 6 7 आणि पुढे एक्स्ट्रा. ठीक आहे, त्याच्यानंतर याला मात्र 1 2 3 4 5 6 आणि 7 असे अंक आपण वापरतो. पुढचे अंक आपण पाहणार आहोत. तर आज आपण जी रोमन पद्धती पाहणार आहोत ही पद्धत युरोपमध्ये वापरली जायची. कुठे वापरली जायची? ही युरोपामध्ये रोमन साम्राज्यात वापरली जायची. रोमनांचं जे साम्राज्य होतं, जे जगभर पसरलेलं होतं, त्या काळात युरोपात जास्त होतं, तर त्या रोमन साम्राज्यामध्ये ही अंक पद्धती वापरली जायची. याच्यामध्ये शून्य नव्हता, शून्य हा अंक रोमन याच्यामध्ये नाहीच, म्हणजे तुम्हाला यात कुठेही शून्य दिसणार नाही. मग कोणते मुख्य अंक आहेत तुमच्या समोर आहेत बघा. हा आय म्हणजे 1, या एकला काय म्हणतात ते मी इथं काढतोय बघा. हा आय, हा 1 झाला. हाच 1 मी दोनदा जर काढला ना असा, तर हा झाला 2, बरोबर. 1 आणि 1 काय झाला 2. ठीक आहे, त्याच्यानंतर हाच 1 जर मी 3 वेळा काढला ना, 1 2 3, ठीक आहे, तर हा झाला 3. काय झाला? हा झाला 3. आले लक्षात? 3 झाला. म्हणजे या 1 या अंकाचा वापर ते असा करतात. याच्यात अंकाला स्थानिक किंमत नाही, फक्त पुढे ठेवून लिहिला जातो, बरोबर. त्याचे नियम आपण पाहणार आहोत, समजावून घेणार आहोत. याच्यामध्ये हा 3 झाला, मग आता 4 कसा लिहितात? 4 लिहिण्यासाठी आपल्याला 5 समजून घ्यावा लागेल. माझे शब्द लक्षात घ्या, 4 लिहिण्यासाठी 5 समजून घ्यावा लागेल. 5 हा असा लिहिला जातो विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. 5 हा व्ही झाला आणि याच्यातला एक अंक मागे कमी करून लिहिला. ह्या 4 5 मधून एक जर याच्या मागे लिहिला ना मागे, तर तो कमी झाला. 5च्या 1 कमी झाला म्हणजे 4 झाला. हा काय आहे? 4 आहे. 5 मधून 1 कमी झाला, आलं लक्षात? आणि या 5च्या पुढे 1 लिहिला, 5च्या पुढे 1 लिहिला तर तो वाढला, म्हणजे हा 6 झाला. आलं लक्षात? हा झाला 6 आणि हा झाला 5. मग आता 1 आपल्याला समजला, 1 आणि 1 दोनदा काढला की झाला 2, 3 झाला, 1 3 वेळा काढला की झाला 3 रोमनांचा. 4 कसा आहे? 5 मधून 1 मायनस करा, म्हणजे आधी 5 काढा आणि 1 त्याच्या मागे लिहा, हा झाला 4. ठीक आहे, आणि नुसता व्ही काढला तर झाला 5. 6, 5च्या पुढे 1 लिहा, झाला 6. 5च्या पुढे 1 लिहा, झाला 6. आलं लक्षात? आता आपण पुढचे अंक बघू. ठीक आहे, चला पुढचे अंक आपल्याला बघायचे. तर आपण 7 अंक 6 अंकांपर्यंत बघितले. आता आपण 7वा अंक पाहत आहोत. आपण एक समजून घेतलं, 1 कसा लिहायचा, 2 कसा, 6 पर्यंत कसा लिहायचा, 7 कसा लिहायचा. 6 आपण असा बघितला होता, व्हीच्या पुढे 1 लिहा म्हणजे 5 मध्ये 1 ऍड करा, 6 होतो. मग आता हा 6 आहे, या 6 मध्ये 1 ऍड करा, हा 7 होईल. ओके, 6 मध्ये 1 ऍड करा, हा 7 होईल. ठीक आहे, मग 8 कसा लिहिणार? जर हा व्ही आणि 2 आय जर 7 असतील तर त्यात 1 ऍड करा, तो 8 झाला. ओके, एक एक ऍड करा, तो 8 झाला. ठीक आहे, आपण यांच्या बेरजा वजाबाक्या पाहणार आहोत. हा, मग 9 कसा लिहायचा? 9 तसा नाहीये, त्याच्या पुढे 1 ऍड नाही करायचा, आधी 10 समजावून घ्या. हा इथला जो होता ना, हा होता 10, हा जसा 5 होता ना, हा, आणि हा 1 होता, 1 हा 1 हा 5 हा 10. मग हा 10 आहे ना, आधी याला इथे लिहा एक्स, हा एक्स म्हणजे 10, एक्स म्हणजे 10. ओके, बरोबर. मग आता याच्यातला 1 कमी करा, म्हणजे एक्सच्या आधी 1 लिहा, झाला 9. बरोबर. आधी 10 आपण समजावून घेतला आणि त्याच्यातला 1 कमी करा, झाला 9. मग तुम्ही म्हणाल मागे घेतला की अंक कमी होतो, बरोबर, आणि मुख्य अंकाच्या पुढे 1 वाढवला की अंक पुढचा होतो, बरोबर. मग आता 11 सोपं आहे, आता लक्षात येईल तुमच्या. 10 आणि त्याच्या पुढे 1 लिहा, झाला 11. 12, 10 आणि त्याच्या पुढे 2 लिहा, झाला 12. 13, 10 आणि 3 13. पण 14, 3 अंक नाही वाढवायचे, 14ला काय करायचं, 14ला काय करायचं? 10 काढायचा आणि 4 काढायचा, 10 आणि 4, व्ही मधून 1 कमी करायचा, हा झाला 14. आलं लक्षात? ओके. मग 15 कसा लिहिणार? 15 खूप सोपा आहे. एक्सचा 10, हा एक्सचा 10 आणि हा 5, पण मोठा अंक आधी लिहायचा 10 आणि नंतर व्ही लिहिला की झाले 15. समजले? झाला 15, बरोबर? आले लक्षात? आपण 15 पर्यंतचे अंक समजावून घेतले. कसे? 7 आपण काढला, काय काढलं? व्ही आणि त्याच्यावरती 2 ऍड केले, वाढवले, 8 केला, 8 व्ही त्याच्यावर 3 I, 10 x आणि त्याच्यातनं 1 कमी केला, एक्सच्या आधी 1 लिहिला, झाला 9. ओके. 11, 10 आणि 1 11, म्हणजे एक्सच्या पुढे 1 वाढवला, 12, एक्सच्या पुढे 2 वाढवले, झाले 12. अंक आपलेच आहेत विद्यार्थी मित्रांनो, अंक तेच आहेत, फक्त लेखनाची पद्धत ही रोमन पद्धत आहे. मग बेरीज, गुणाकार, वजाबाक्या तशाच तसेच आहेत जशा आपण करतो तशा, फक्त शून्य नाही. समजले? चला पुढचे अंक समजावून घेऊ. तर आता आपल्या समोर स्क्रीनवरती मी तेच अंक सोप्या पद्धतीने मांडलेले आहेत, परत एकदा बघू. 1 म्हणजे I, okay. त्याच्यानंतर 2 म्हणजे डबल I, 3 म्हणजे 3 वेळा आय, 4 म्हणजे आधी 5 समजून घेतला, व्ही काढला आणि व्ही मधून 1 आय कमी केला, अलीकडे मांडला 5, 6 म्हणजे व्ही आणि 1 वाढलेला आहे, 7 म्हणजे व्ही आणि 2 आय, 8 म्हणजे व्ही आणि 3 आय, 9 त्याच्या आधी एक्स, 10 एक्स म्हणजे 10 आणि त्याच्यातून 1 कमी केला तो झाला 9. त्याच्यानंतर 20 म्हणजे काय? आता बघा इथं जर आपल्याला 10 म्हणजे 1 एक्स असेल, 10 म्हणजे 1 एक्स असेल, ठीक आहे, 1 एक्स, तर 20 म्हणजे किती? 2 एक्स. ओके, 20 म्हणजे 2 एक्स. 30 म्हणजे किती असेल? X X X, triple X, triple X, ठीक आहे. त्याच्यानंतर 40, 40 म्हणजे किती असेल? 4 नाही, आधी 50 समजून घ्या. 50 म्हणजे एल, 50 म्हणजे एल. तुम्ही दुकानात गेल्यानंतर बघा, तुम्ही जर वडिलांसोबत गेलात, तिथं जर साईज विचारली कशाची तर ते सांगतात किती साईज पाहिजे, एक्सेल पाहिजे. ती एक्सेल म्हणजे असते ह्या एल मधून 1 मायनस केलेला म्हणजे असतो एक्सेल. ती साईज असते 40. किती असते? 40. आलंय लक्षात?
म्हणजे तुम्हाला जर 40 काढायचं असेल तर आधी 50 समजून घ्यावं लागेल, त्याच्यातनं एक एक्स वजा करावा लागेल, हा झाला 40. आलं लक्षात? हा 40. मग आता 50 आपल्याला कळला, एल एल कळला. मग 100 जर असतील तर काय? 100 असतील तर काय लिहायचे सांगा? काय लिहिणार आहात? 100 म्हणजे माहिती असेल तर बघा, ओके. किंवा याच व्हिडिओ खाली आपण चौथीची पीडीएफ दिलेली आहे, त्या पीडीएफचं जे पान नंबर आहे, ठीक आहे, 101 पानावरती तुम्हाला हा घटक सापडेल, पीडीएफच्या 101 पानावर, ठीक आहे, पीडीएफच्या 101 पानावर. 100 म्हणजे सी, किती आहे? सी, ठीक आहे, 100 म्हणजे सी. आता आपण 10 समजावून घेतले, 20 समजावून घेतले 2x, 30 समजावून घेतले 3x, 40 म्हणजे XL, 50 म्हणजे एल आणि 100 म्हणजे सी. ठीक आहे. मग आता मला 200 कसे लिहिता येतील सांगा? 2 सी लिहिले की काय होतील? 200 बरोबर 2 वेळा सी. 300 म्हणजे किती होतील? 3 वेळा सी. मग 400 म्हणजे किती होतील? 400, 4 वेळा सी नाही व्हायचे, त्याच्या आधी आपल्याला 500 समजावून घ्यावं लागेल. 500 म्हणजे डी, 500 म्हणजे डी, आणि त्या डी मधून सी वजा करायचा. 400 म्हणजे डी मधून सी वजा करायचा, CD, CD म्हणजे झाला 400. आलं लक्षात? CD म्हणजे 400. हे सगळे अंक आता मी पुन्हा एकदा हे मोठे अंक व्यवस्थित मांडतो, ठीक आहे. चला तेच अंक आपण आता परत एकदा उजळणी स्वरूपात बघू. 10 म्हणजे तुमच्या लक्षात आलं होतं एक्स, मग 20 म्हणजे काय? दोनदा मांडला एक्स एक्स. 30 म्हणजे काय? 3 वेळा मांडला एक्स एक्स एक्स. 40 म्हणजे काय? एल. 50 आधी समजावून घ्या, 50 मधून 10 कमी करा, एक्स एल. 50 म्हणजे एल. 60 म्हणजे काय? हा आपण पाहिला नव्हता, एलच्या पुढे 10 मांडा, एल एक्स 60. 70 L double x. मग 80 काय? 80 म्हणजे काय? L x x x. मग 90 म्हणजे काय? तर आधी 100 समजावून घ्या. 100 म्हणजे काय? सी. ठीक आहे. मग या सी च्या मधून 10 वजा करा, म्हणजे आधी 10 लिहा, हा झाला 90. ओके. आणि 100 म्हणजे सी. मग आता 110 कसा लिहिणार मला सांगा? 110 कसा लिहिणार? 110 C x.
150 कसा लिहिणार? सी आणि एल, सी आणि एल, बरोबर आहे, सी आणि एल. मग त्याच्यानंतर 160 कसा लिहिणार? सी, एल आणि एक्स, 160. Very good. मग 200 कसा लिहिणार? 200 double C. 300 triple C, language आहे पा कोडिंगला कॉम्प्युटरला, ट्रिपल सी. 400, थांबा, 500 समजून घ्या. 500 कसा लिहिणार? डी. 500 कसा लिहिणार? डी. मग आता 400 काय येईल? 100 त्यातनं मायनस करा, म्हणजे डीच्या आधी सी लिहा. काय झालंय? 400. सीडी कॉम्प्युटरमध्ये वापरतात ना, सीडी, डीजे मध्ये, व्हीसीडी मध्ये. हा, मग आता हा झाला 500. मग 600 कसा लिहिणार? डी आणि 100, डी आणि 100, 100 म्हणजे सी, डी सी. 700 कसा लिहिणार? डी आणि सी सी. आलं लक्षात? ओके. मग आता 1000 कसा लिहिणार? 1000 तो समजावून घ्या. 1000 म्हणजे एम. काय आहे विद्यार्थी मित्रांनो? 1000 म्हणजे एम. ठीक आहे. मग एक सहज विचारतो, 1500 कसा लिहिणार? 1500, 1500 असेल एम आणि हा 500चा असेल डी. 1000चा एम आणि 500चा डी, एम डी. एम डी म्हणजे काय झाला? एम डी हा कंपनीचा मॅनेजर असतो ना, तसा हा एम डी झाला 1500, बरोबर. एम म्हणजे 1000 आणि त्याचा भाऊ 500, त्याच्या शेजारी जाऊन बसला, दोघं मिळून झाले एम डी. ओके, एम डी म्हणजे 1500. ओके, चला पुढच्या संख्या बघू. बघा आता आपल्या समोर मी ते मुख्य अंक इथं परत लिहिलेले आहेत. एक म्हणजे पुन्हा रिवाइज करू. एक म्हणजे I, V म्हणजे 5 म्हणजे व्ही, एक्स म्हणजे 10, एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500 आणि एम म्हणजे 1000. ठीक आहे. आता ही उदाहरणं तुमच्या पुढे काही दिलेली आहेत, नवोदयला असो, scholarshipला असो, सगळ्याला विचारली जातात. ओके, 25 ही संख्या कशी लिहाल? 25 ही संख्या आता आधी काय करायचे, ह्या दशकाच्या संख्येचा विचार करा. 20 कशी लिहिणार? 20 कशी लिहिणार? इकडे बघा 10, एक्स आणि एक्स, आणि 25 मधल्या 5चा एककाचा आता विचार करा, आता येईल व्ही.
आलं लक्षात? म्हणजे काय करायचंय, नवोदयला सुद्धा याच्यावरती हमखास उदाहरणं आहेत, scholarshipला आहेत आणि सगळ्या प्रज्ञा शोधला सगळ्या परीक्षांना आहेत. ठीक आहे. मग आता हे अंक मी इथं लिहिलेले आहेत, याच्यामुळे तुम्हाला मदत होईल. पुढे याचा सराव असा तुम्ही घरात स्वतः तुमच्या समोर लावून ठेवा, तुमच्या वर्गात हा चार्ट तयार करून ठेवा, तुम्हाला हे सोपं जाईल. 55 कसं लिहिणार? 55 मधल्या पहिले 50चा विचार करा. 50चा एल काय आहे? एल. 50 म्हणजे एल. आणि 5, ह्या 5चा आता विचार करा. 5 म्हणजे आहे व्ही, म्हणजे एल व्ही. एल व्ही म्हणजे काय झाला? 55, बरोबर? ओके. मग आता इथे बघा, ही एक थोडी मोठी संख्या आहे, नीट विचार करा, एक एक अंकाचा विचार करा. एल म्हणजे काय? 50. ओके, आपण मांडून घेऊ, समजा बेरीज करून मांडू. नंतर हा एक्स, हा एक्स काय झाले? 10 आणि 10. मग इथं आपण 10 10 मांडत चालू, असं करत नाहीत आपण, उदाहरण समजून घेतात. त्याच्यानंतर हा किती आहे? आता तुम्ही या सगळ्या विचार एकत्र विचार करा. 5 आणि 3 8, म्हणजे हे झाले 8. मग आता या सगळ्या अंकाचा विचार करा, 50 आणि 10 60 आणि 10 70, 70 आणि 8 78. ओके, आले लक्षात? 78 म्हणजे ह्या सगळ्या अंकांचा अर्थ झाला 78. समजले? ठीक आहे. मग आता 500चा विचार करा. 500 हा अंक कसा लिहिणार? सोपा आहे, 500 म्हणजे डी. Very good. Okay. त्याच्यानंतर 550 कसे लिहिणार? डी आणि एल. डी आणि एल, हा झाला डी आणि हा झाला एल, झाले 550. आलं लक्षात? अंक समजून घेतले, 5 उदाहरणं समजून घेतले. आता आणखी काही उदाहरणं समजून घेऊ. चला बघा, यामध्ये आपल्याला काय समजून घेतले आपण, या थोड्याशा याचे मुद्दे रिवाइज करू. रोमन संख्या चिन्हांची ओळख. रोम युरोपमध्ये कॅपिटल रोमन अक्षर ही या लिहिण्याची जी पद्धत होती तिला रोमन लेखन पद्धत म्हणतात. या पद्धतीमध्ये मी आधीच तुम्हाला सांगितलं, 0 या संख्येसाठी कोणतेही संख्या चिन्ह नाही, 0 नाही. परीक्षेत प्रश्न विचारला तरी विसरायचं नाही. रोमन संख्येच्या लेखनाबाबतचे नियम आपण पाहिले, त्याला थोडी रिव्हिजन करू. 1 ते 10 यापैकी चिन्ह 2 वेळा वापरलं. बघा इथं हे 2 आय आहेत, ठीक आहे, हे 2 आय तुमच्या समोर आहेत आता. तर हे जे 2 आय आहेत ना, हे 2 म्हणजे काय हो? 1 अधिक 1 बरोबर झाला 2. ठीक आहे. मग 2 वेळा एक्स एक्स लिहिला तर एक्स म्हणजे 10 अधिक 10 बरोबर झाला 20. आलं लक्षात? 20. त्याच्यानंतर 3 वेळा आय लिहिला म्हणजेच 1 अधिक 1 अधिक 1 बरोबर 3. त्याच्यानंतर इथं दिलाय 3 वेळा एक्स लिहिला म्हणजेच 10 अधिक 10 अधिक 10 बरोबर 30. आलं लक्षात? परंतु एक्स आणि हे चिन्ह एका पुढे जास्त वेळा वापरतात, परंतु 5 हे चिन्ह एका पुढे एक लिहिले जात नाही. मी काय म्हणलोय लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल 5 म्हणजे 10 असतील तर व्ही आणि व्ही किती होईल? व्ही आणि व्ही 2 व्ही होणार नाहीत, हा एक्स होईल. कळलंय तुम्हाला? हे 2 व्ही असे कधीच लिहित नाहीत, कारण हा व्ही म्हणजे 5 आहे, व्ही म्हणजे 5 आहे, पण 10 साठी त्यांनी एक्स काढलाय ना, 10 साठी त्यांनी एक्स काढलाय, त्याच्यामुळे ते दोन्ही एकत्र येत नाहीत. आलं लक्षात? पुढचे काही उदाहरण आहेत ते बघू. आता व्ही आणि 5 पैकी काय? व्ही आणि आय म्हणजे 5 आणि 1 6, एक्स आणि 2 आय म्हणजे 10 आणि 2 12, एक्स आणि व्ही आय म्हणजे 10 अधिक 6 अधिक 1 म्हणजे झाले 16, व्ही डबल I 5 अधिक 2 7, एक्स एक्स आय म्हणजे 20, 10 10 20 अधिक 1 21 आणि एक्स अधिक व्ही अधिक डबल I म्हणजे 10 अधिक 7 बरोबर 17. ठीक आहे. आय आणि व्ही या चिन्हांच्या डावीकडे लिहित गेलं तर किंमत 0 कमी होत जाते, अलीकडे लिहिलं तर कमी होते. म्हणजे बघा 5च्या अलीकडे 1 लिहिला तर कमी झाला आणि त्याच्या पुढे लिहिलं उजवीकडे लिहिलं हे पण कमीच झालेलं आहे. जर उजवीकडे लिहिलं तर ती वाढत जाते. इथं पाहता 20 पर्यंतच्या संख्या लिहिण्यासाठी प्रथम 1 ते 10 अंक वापरले जातात. काय 12, 10 अधिक 1 अधिक 1 म्हणजे 10 आणि 2 12, 18 म्हणजे 10 अधिक 5 अधिक 3 म्हणजे 10 अधिक 5 अधिक 3. 29 कसे हे समजून घ्या. 29 10 अधिक 10 अधिक 9, त्याला मी तुम्हाला आधीच सांगितलं फोडून वापरा. 10 म्हणजे एक्स, एक्स आणि 9 कसे 29 मी परत इथं लिहून दाखवतो. एक्स एक्स म्हणजे झाले 20 आणि हा झाला 9, हा झाला 9, हा 9 म्हणजे हे 20 आणि हे 9 झाले 29. आले लक्षात? ओके, पुढचा मुद्दा पाहू. ठीक आहे, 2 ते 3 उदाहरणं आपल्याला समजून घ्यायची आहेत. 3 उदाहरण समजून घेतले, तुमच्या समोर ठेवलेत, याचे उत्तर तुम्ही मला लिहून दाखवायचेत. तुम्ही कमेंटमध्ये टाकायचेत किंवा तुम्ही तुमचे लिहून तुमच्या शिक्षकांना दाखवायचेत. ओके, तुमच्या समोर 3 उदाहरणं आहेत. बघा आता 500चा आपण समजून घेतलेलं आहे ते मी सांगतो. 500 म्हणजे किती? 500 म्हणजे डी. तिसऱ्या याचं उत्तर मी तुम्हाला सांगितलं, 2 याची उत्तर तुम्ही सांगणार आहात. आणि रोमन संख्यांवरती आणखी एक आपण भाग करणार आहोत, त्या भागामध्ये यांच्या बेरीज वजाबाक्या करणार आहोत. हा घटक तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.